भिवंडी तालुक्यातील सरळांबे निवडणुकीत भाजपाच्या पराभवाचा धक्का सहन न झाल्यानं भाजपाचे कट्टर कार्यकर्ते संजय अधिकारी यांची आत्महत्या. भिवंडी तालुक्यातील भाजपाचे शहापूर तालुक्यातील सरळांबे येथील निष्ठावंत कार्यकर्ते स्वर्गीय संजय अधिकारी यांच्या निवासस्थानी भेट देऊन माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. भाजपासाठी आयुष्यभर समर्पित भावनेने कार्य करणारा एक हळवा कार्यकर्ता आम्ही गमावला, अशी भावनाही व्यक्त केली असून निवडणुकीच्या प्रचारात व इतर काळातही संजय यांनी केलेली धावपळ क्षणार्धात डोळ्यासमोरून गेली. भाजपाबरोबरच मी एक हळव्या मनाचा व समर्पित भावनेने वाहून घेतलेला कार्यकर्ता गमावल्याचं दुःख होतं. परंतु दुसऱ्या दिवशी नवी दिल्ली येथे पंचायती राज्य विभागाच्या महत्त्वाच्या बैठका असल्यामुळे शहापुरात येता आलं नव्हतं. नवी दिल्लीहून परतताच सरळांबे येथे भेट देऊन स्वर्गीय संजय अधिकारी यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. तसेच त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी भाजपा व कपिल पाटील फाउंडेशन कायम राहणार असल्याची ग्वाही दिली आहे. संवेदनशील मनाच्या संजय याची आम्ही समजूत काढू शकलो नाही, याची आयुष्यभर सल राहील अशी खंत कपिल पाटील यांनी व्यक्त केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
सांगाल या संदर्भात आणि त्याचं?
ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. खरं तर अशा प्रकारचे कार्यकर्ते असू शकतात हे अशी घटना घडल्यानंतर आपल्या लक्षात येतं. खरं तर कार्यकर्त्यांनी ही पराभवाने खचून जाता कामा नये. लोकशाहीमध्ये हार जीत ही होत असते. एकदा कोणी जिंकला म्हणून शहनशाह होत नाही आणि एकदा कोणी हारला म्हणून त्याचं राजकारण संपत नाही. या देशाचा इतिहास आहे. या देशामध्ये प्रधानमंत्री पदावर काम केलेली व्यक्ती ही हरलेली आहे, प्रधानमंत्री असताना हरलेली आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचं एवढं प्रेम माझ्यावर आहे हे याच्यातून दिसलं. निश्चितपणाने मला स्वतःलाच, मी सतत दिल्लीत असल्यामुळे येता आलं नाही, एवढं गहिवरून आलं की माझ्या पराजयाच्या वेदना तर काहीच नव्हते. मी दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. 5 तारखेला मी दिल्लीला गेलो. परंतु ही घटना समजल्यानंतर ही घटना अतिशय वेदना देणारी आहे. माझं आपल्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांनाही आवाहन आहे की राजकारणामध्ये कुणीतरी एकच माणूस विजयी होत असतो आणि एकच माणूस विजयी होतो याचा अर्थ असा आहे की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये या घटना घडत असतात. म्हणून या घटना मनाला न लावून घेता जसा आपण विजय पचवतो तसा पराभवही पचवण्याची मानसिकता कार्यकर्त्यांमध्ये असली पाहिजे. दुर्दैवाने आमचा सहकारी संजय अधिकारी ह्याला ते सहन झालं नाही. मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा मला असं समजलं की घरी त्यांनी बायकोशी संवाद करताना सांगितलं की मला काय हा पराभव सहन झाला नाही, तर मी माझं काहीतरी बरं वाईट करून घेईन. त्यांनी त्याच्या मित्राला बोलवलं, त्याच्यासोबत चर्चा करून त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी रात्री कधी सगळ्यांना झोप लागल्यानंतर त्यांनी हे केलं हे कोणालाही समजलं नाही. अतिशय ही माझ्या दृष्टिकोनातून धक्कादायक घटना आहे. मी याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांनाही दिली, प्रदेशाध्यक्षांनाही दिली, सगळ्यांनी त्यांच्याप्रती हळहळ व्यक्त केली. भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी ह्या परिवाराच्या सोबत राहील. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय असेल, घर कसं चालेल ही चिंता असेल, तर त्याची सगळी चिंता हे कार्य संपल्यानंतर इथले कार्यकर्ते येतील, त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्याच्या बाबतीत काय करायचं याचा निर्णय त्यानंतर हे निश्चितपणाने माझ्याशी चर्चा करून करतील.